इथे मी घेतली हळद वगैरे आणि याच्यामध्ये फक्त मी दोनच वस्तू ॲड करणार आहे, त्यामुळे आपला चेहरा क्लीन वगैरे असं होणार. आपल्या चेहऱ्यावर जे डार्क सर्कल, डोळ्याखालचे जे डार्क सर्कल वगैरे असतात, चेहऱ्यावर म्हातारपण असं दिसत असलं ना, तर फक्त या दोन गोष्टी त्यामध्ये टाका आणि आपला चेहरा चमकू लागेल. तर बघा मी याच्यामध्ये काय ॲड करते बघा. तर हे आहे बघा मध वगैरे. तर मध घ्यायचं आपल्याला पहा अर्धा चम्मच, आपला अर्धा चम्मच मध इथे ॲड करायचं आहे. ओके, तर मध इथे आपण ॲड वगैरे केले. आणि दुसरा जो प्रकार आहे तो आहे इथे आपला ॲलोवेरा जेल. तुम्ही घरी बनवलेलं ॲलोवेरा जेल पण वापरू शकता किंवा मेडिकलमधून पण आणू शकता. ओके, तर गाईज हे पहा, तर हे घ्यायचं बघा आपल्याला अर्धा चम्मच. ठीक आहे, तर याला करायचं आपल्याला मिक्स चांगलं असं. हे घेतलं बघा मी छान असं मिक्स करून. बघा, आणि हे लावायचं बघा आपल्याला सकाळी आंघोळीच्या अगोदर. ठीक आहे, तर मैत्रिणींनो बघा हे मी पूर्ण असं चेहऱ्यावर वगैरे लावून घेतलं. आणि चेहऱ्याला लावायच्या टायमाला ना आपल्याला हे दोन्ही हातानं त्याची आपल्याला चांगल्या प्रकारे थोडी मालिश वगैरे करायची. वरती कपाळाला झालं किंवा पूर्ण गालाला, इथे खाली लिपजवळ चांगली अशी मालिश वगैरे करून घ्यायची. आणि पूर्ण चेहऱ्याला जसं मी लावलं ना त्या प्रकारे हे लावून वगैरे घ्यायचं आणि 15 मिनिट हे तसंच ठेवायचं. ओके, हे बघा, तर मी 15 मिनटं ठेवल्याच्या नंतर हे चेहरा क्लीन वगैरे केला आणि खूप सॉफ्ट वगैरे असं गाल वगैरे झालेले, मऊ मऊ वगैरे छान असे. आणि मी बोलले होते ना की केस वगैरे पण याच्यामध्ये जाते वगैरे, तर माझे केस वगैरे पण इथले गेले.
तर छान क्लीन वगैरे झाला चेहरा आणि डोळ्याखालचे जे डार्क सर्कल होते बघा इथले, ते पण गेले. आणि त्याचं मी आज पहिल्यांदाच बघितलं एक ट्रायल करून. तुम्हाला मी सांगेन अजून 3-4 दिवसानंतर मी पुन्हा अजून ट्रायल करेन, 2-3 दिवस अजून पुन्हा ट्रायल करेन, तुम्हाला सांगेन की कसं आहे म्हणून तुम्ही. तर पण मला पहिल्याच वेळेस फरक वाटू लागला की खूप छान रिझल्ट वगैरे आला त्याचा. तर हे बघा, तुम्ही 3 वस्तू वापरून वगैरे तुम्हीही ट्रायल करून बघा आणि बघत राहा आपले व्हिडिओ वगैरे. आणि व्हिडिओला जर आवडत असेल तर त्याला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much watching. Bye.